साधारणतः एक 6-7 वर्षापूर्वी आपण या रोडच्या कडेने वृक्षारोपण केलं होतं. त्याच्यामध्ये पिंपळाची झाडं मोठ्या प्रमाणावर लावली होती. त्याच्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, करंज असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आज जो व्हिडिओ करण्यापाठीमागचा मुख्य उद्देश असा होता की त्याच्यामध्ये हे काटेसावरचं वृक्ष आहे. खरं तर नक्षत्रवनातील हे वृक्ष असून आयुर्वेदामध्ये अतिशय उपयुक्त असं झाड आहे. आणि या झाडाची खासियत म्हणजे आपण ज्या उद्देशाने झाड लावलेलं आहे तर परिसरातील 50 प्रकारचे म्हणजे 50 प्रकारचे पक्षी या झाडाच्या फुलांमधनं अन्न घेत असतात आणि त्यांची तहान भागवत असतात, त्यांची भूक भागवत असतात. पक्ष्यांना या उन्हाळ्यामध्ये अन्न मिळावं, त्यातून मकरंद मिळावं, त्यांची तहान भागवावी, भूक भागावी, यासाठी या काटेसावर झाडाचं वृक्षारोपण आपण आवर्जून करत असतो. आणि या रोडच्या कडेने सुद्धा आपण लावलेलं हे काटेसावरचं वृक्ष खूप छान वाढलेलं आहे, मोठं झालेलं आहे. यावर्षी नक्कीच याला फुलं येतील आणि यातून हजारो पक्ष्यांना मकरंद मिळेल, त्यांची तहान भागेल, भूक भागेल. आणि आपण ज्या उद्देशाने वृक्षारोपण करत आहोत त्याचा उद्देश आपल्याला नक्कीच सफल होताना दिसेल. तर माझी सर्वांना विनंती आहे की वृक्षारोपणामध्ये अशाच प्रकारची झाडं लावली पाहिजेत की जे परिसरातील पक्षी असतील, प्राणी असतील, त्यांना त्याचा उपयोग होईल. धन्यवाद.